Could just rewind the time. 'Cause every time I look around, you're never there, you're never there, there, there. I feel your every day and night, day and night. I feel your every day and night, day and night. I feel your every day and night.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या या पार्ट 2मध्ये, आईवडिलांसोबत जे शॉपिंगला गेलो त्याचं. आणि आईने ॲक्च्युली पप्पांना फसवलं की मी थोडी कमी शॉपिंग करणार आहे, पण लास्टला तुम्ही बघा ती शॉपिंगची म्हणजे खरेदी किती रुपयाची झाली आहे आणि किती महागात पडली ती पप्पांना, ती तुम्हाला कळेलच. तर हा ब्लॉग पूर्ण बघत राहा तुम्ही. चला.
एक घेतला शॅम्पू.
चला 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 चला.
मार्क मार्क हा, मला बघू दे रे. ते आतमध्ये असेल तर कंडिशनर.
सर इकडे ऐक ना, हे घ्यायचं का?
शॅम्पूच आहे, कंडिशनर नाही आहे.
<laughs> तुझ्यासाठी अजून पण वापरतो.
ए,
हा मग
टिश्यू घ्यायचे, टिश्यू.
हा, तेच दिसले नाही कुठे, बाकी सगळं, बाकी सब दिख्या.
टॉयलेट टिश्यू कुठे आहे? काय आहे ते? काय तुझं भेटला? नव्या नेलाय. हा,
अजून एक त्याच्यामध्ये व्हरायटी होती रे.
नाही, एकच बस झाला.
हा हो, एकच बस माहिती माहिती माहिती.
आपण काय एवढं सांभाळत नाहीये.
हो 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 हो.
ते कंडिशनर छान आहे पण
काय
बघ ना.
खावाला?
अरे इकडे.
हा हे कामाचं नाही ते.
हा, बघू जरा, काढ मला बघू दे.
नको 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 नको, ऐक ना.
बघू दे कसं. हा, मग हे पण ठेव, ठेव तिथं ते.
ते दोन घेऊ काय?
एक बस झाला, परत येतेच आहे मी. चल, ट्रॉली भरली.
नाही येत परत.
येते येते, मला यायचंय परत. आता हे पॅराशूट नवीन आलंय बरं का, ॲलोवेराचं.
ते पण चांगला आहे.
नको, आपलं पहिलं संपू दे ना घरातलं, खूप आहे. अजून 2 बॉटल राहिले.
तुम्हाला चहा पाहिजे?
नाही नाही, त्यांना नाही पाहिजे.
पाहिजे का?
कोलगेट जाऊ दे.
हो, कोल्याकडे इकडे आहे. हे मम्मी मम्मी, हो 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 हो, ऐक ना.
कोणतं आणलेलं
हो हो, क्लोजअप क्लोजअप.
क्लोजअप नाहीये.
नाही नाही, ते काय
तो बघ,
आपण हेच घेतलंय कोलगेट मिक्स.
चल, हे मॅक्स फ्रेश आहे ना?
हा, माझं नाही
ते बघ कोल्ड क्लोजअप.
कोल्ड नाही ग.
रेड वाला नकोय.
हा बघ, क्लोजअप तो आहे.
तेच बोलले ना, ते बघ क्लोजअप. हा बाई,
कोल्ड
हे घे डायपर घे.
हा नको, तुला ठेवते. अरे thank you thank you.
हे खोलून बघ.
मम्मी हे पण घेतला आम्हाला, दोघं मिळून घालला.
नको लागले.
ओपन केलं.
हा ना, रेड आहे.
रेड आहे, आपण ते ब्लू घेतलंय हो.
अरे थांब ना, मग मला विचारा ना आधी, थांबा ना जरा.
अरे असं फाडून.
कसं बोलतोय, खोलून बघतोय.
नाही मला बस जाऊन ये जाऊन ये. हे काय, मी आलो जरा फिरून.
जाऊन ये ना फक्त असं झाक झाक त्यांना, फक्त झाक झाक.
मी बोललो, मला पाठवून असे असे करताय. मी बोललो.
पेरी पेरी घ्यायचं का? पेरी पेरी.
बटर चिकन ते मला सोन्याचा मसालाच आवडत नाही.
पेरी पेरी वगैरे घ्यायचं का?
काय नको, घरात पडलेले तेच वापर पहिले.
थांब, चाट मसाला पण घ्या. कधी कोशिंबीरला काय नसलं तर
अरे अरे माझ्याकडे असते.
तरी घेऊन ठेवतो ना, चिकन सोबत लागलं तर.
अरे नाही घेत यश, रिकामे पैसे.
ते आता उकडलेलं करायचं आहे, ते उकडलेलं करायचं ना आता.
हा तू हे खात नाही, उगाचच पैसे घालायचे काय.
तुझ्या थांब संभल जा.
ইঞ্চি হিসাবে তার মাপ থাকে সেন্টিমিটারে, যখনই ভাঙাবে সেই হিসাবে মাপ না ভাঙালে।
काय काय बघ,
नाईस ना?
एल म्हणजे कोणती साईज आहे ही?
कपडा पण चांगला आहे त्याचा. ओके.
ठीक आहे ना, पण घेणार नाही ना, बघायला आलोय. आम्ही ते आधी यायचो ना, आधी नव्हते हे कलेक्शन, आता आले.
खालं.
इकडे आता हे नवीन केलंय ग, नाही तर असं ओपन नव्हतं. म्हणजे असं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं इथे घेऊ शकतो, नाही तर सगळ्याचे पॅकेट असायचे.
ठीक है, वो अंजीर देखो पहिले.
पण आता हे नवीनच चालू केलं इकडे स्मार्ट बाजारमध्ये.
सगळ्यात बेस्ट आम्ही हे खाल्लं, आंब्याचं आहे. हे किससे बनतं आम के छिलके से की पुरा आम से अंदर का?
आम का ही.
अच्छा, हे सगळं हे पूर्ण आंब्याचं याने बनतं.
हा
और आम के छिलके से बनता तो अपना ऐसा नहीं रहता ना.
हा वही
खूप टेस्टी पण.
चव मस्त आहे त्यांची. तुम्हाला पाहिजे टेस्टला मला सांगा,
आम्ही खाऊन बघितलंय, छान आहे
आम्ही खाऊन बघितलेली.
सगळं असं. हे छान आहे, पण त्यांनी यावेळेस हे नवीन इथे चालू केलं ना, भारी आहेत एकदम. ते खारीक खारीक घेतले मी, लाडू बनवायचे आहेत ना.
ते
आधा किलो दिया ना उसको सूखा खारीक. अरे वा, टेस्ट कर, एक एक टेस्ट कर, खाऊन बघ.
खाने में क्या
हे
मला थोडंसं दे, मी तू खाशील तर तुला चांगलं आहे.
अंजीर और ठंडी में अंजीर खाने का गरम रहता ना ये.
बघ, खाऊन बघ, खाऊन बघ जरा.
हे आता हे खाल्लं ना, सेमच आहे. हे थोडं खजूर सारखं लागतं मला.
नहीं नहीं, अंजीर अलग है.
पण हे सगळ्यात चांगलं असते.
गर्मी में ना, ठंडी में हमको अच्छा है, बॉडी हीट रखता है.
हे कसं आहे?
ये 1500 रुपये MRP.
हे 1500 रुपये किलो अंजीर.
मी पण पाव घेतोय.
तुझ्यासाठी घेते फक्त ते, तो खाशील ते. बाकी ड्रायफ्रूट घेतलं मी, ड्रायफ्रूट असं घेतलं.
याच्यासाठी बरण्यांमध्ये ठेवायचे सगळं.
मेथीचे लाडू बनवायचे, लवकरच रेसिपी येईल मेथीचे लाडू. पण हा खात नाही लाडू, मग याच्यासाठी सुकं सगळं ड्रायफ्रूट घेतलं की असं सकाळचं जिमला जायच्या अगोदर खाऊन जातो जरा ना. आणि लाडूसाठी खारीक वगैरे घेतली. घरी केलं ना, बिया काढा हे करा. मग यांच्याकडे कसं आहे, बिया काढलेले खारीक होती, मग ही फक्त मला मिक्सरला फिरवायला लागेल. पावडर पण आहे, पण असं वाटतं पावडरपेक्षा ही घेतलेली बरी वाटते. छान आहे यांच्याकडे ड्रायफ्रूट सगळं.
मस्त आहे, तुम्ही व्हिजिट करा.
4 ग्राम ज़्यादा चलेगा.
चला.
चले चले.
ऐसा तो हमने खा लिया, नजर गया तो सब सामान ले लिया. देख बाळा.
बघा, त्यांना पण घेऊया द्या. कसं आहे?
छान आहे. हे कसं आहे?
ये 1000 रुपये ये 1100.
घ्यायचे चिंगे खाणार तू?
जरा.
अरे बापरे, आता आम्ही काहीतरी घेतो दोघं दोघं. मी काय घेतले? वरचं दही घेतलं. तू खाल्लं का? काकाला देते.
खाल्ला आम्ही.
मला का
ते हे वाटतंय चाट मसाला द्यायचा. हा, मला नको.
खूप.
हे खूप दिवसातून घेतले, मला वाटतं 3-4 वर्ष झाले मी याला घेतलेलं नाहीये. बोले आता घे थोडंसं खा जरा हे. छान असते.
वा.
4 वर्षांनी खाईल जर मी हे खाल्लं तर, हा, 4 वर्षांनी खाईल मी.
तू नाही खाल्लं तर आहे आम्ही.
नाही, छान. अगं पण एक्सपायरी डेट बघ, एक्सपायरी डेट बघ पहिले.
नाही, असं आहे, मी तुम्हाला बोलवणार नाही.
तू नाही बोलवलं, काकी बोलवतील. <laughs>
25 मध्ये, 25 मध्ये नाही.
एक्सपायरी डेट हे कधी 28 पर्यंत आहे. आता इथं ऑफर तर काहीच लावलेलं दिसत नाही.
काय नाही, जसे दोन
बघ की तुमचं मागे होती एवढी ऑफर होती ना, तेव्हा अजिबात घेतली नाही.
जीसीडी पण एवढी किचन बसली पाहिजे हा.
2000त सगळी भेटत होती त्यावेळेला.
मोठी आहे ही.
ही पण होईल साहेब होती ते.
हिच्यापेक्षा मग ही पण परवडली.
ही छान.
हां, बघा बरं, विचारा ना कशी आहे.
कोण आहे इथे सेल्समॅन? कोण आहे?
माहिती आहे, आता आम्ही याला आलोय ना मागं.
हो इथं ठेवले.
हा. हा, थांबा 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 थांबा. ती त्याची आहे प्रेस्टीज.
षष्टीची हे काय हे यांचं पण आहे.
प्रेस्टीज, प्रेस्टीज, हे प्रेस्टीज आहे.
मग हे पण तर प्रेस्टीज आहे ना? अच्छा, हा सिंगर आहे.
मागे आता एवढी ऑफर होती ना.
इंग्लंड शॅम्पू खाऊन खाऊनच पोट भरलं आमचं.
हो, खरंच ना, खूप खाल्लं.
लय दिलं त्यांनी खायला.
हा ना.
हे आंब्याचं मस्त होतं पण आंब्याचं
मस्त.
हा, छान होतं.
म्हटलं आता देतोच आहे.
गल्लास आहे बाय, गल्लास.
ग्लास नको आहे.
डब्बा एक पण सुंदर भेटत नाही मार्केटमध्ये.
हो, तुम्हाला खरंच फार डब्बे भेटत नाही.
असा घ्या, एक चपातीसाठी, एक भाजीसाठी,
हा,
बाई, ते आम्हाला काय
एक.
मग तू अजून काहीच ओळखलं नाही जमत चल तू.
हा ऑइल लागतं आम्हाला, हे होतं.
मग पोटात संघ असतात.
ते त्याच्या कॉर्नरमध्ये ना ऑइल जाऊन बसतं.
तुला पावभाजी साठी पाहिजे
ओके.
आहे आपल्याकडं.
कधी किचन मध्ये गेलाय का रे?
<laughs>
प्रेस्टीज आहे.
भाव वाढवून
ये काय आणलंय?
चालेल.
एक चपाती नाही आता.
काय ना.
काही नाही घेऊन घ्यायचं. असं काय उगाच नको ते घ्यायचं.
बघू.
टेक्स्टाईलचा मागे एक घेतला इथून, चांगला निघाला. आता आहे चांगला आहे ना
मला ते आवडलं
ते कुठं काचेचं तुम्हाला देऊ टिफिन.
अरे पण अरे त्याचं भाजी खायला चांगलं.
यश त्यात भाजी खायला चालते. अहो काचेचं ऐकलं का?
थांब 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 थांब.
काचेचं टिफिन पाहिजे त्यांना. काय तुम्हाला येता
बारका घे.
लाईन खाली कोणची?
तुला काहीच चालत नाही.
आता काचेचं कुठं टिफिन घ्यायचं का? तो टिकला आहे.
पण मला पाहिजे होता आज. का माहिती का?
नाही हा
काचेमधलं जेवण खूप सुंदर असतं.
नाही हो, सगळं खूप सुंदर असतंय, पण काय होतं माहितीये का?
काचेमध्ये किटाणू लगेच दिसून येतात आपल्याला.
माहितीये का ते देण्याच्यामध्ये ना पटकन काहीतरी एक तर ठेवण्याची पद्धत नाही, काही नाही, उगाच तुटलं तर
ओके. ज्युसर मशीन नाही घेतलं बरं.
काही गरजच नाही ना त्याची. ज्युसरची बिलकुल काही गरज नाही. ते काय सलाडसाठी आहे का ते? आपलं कुठं सलाड?
काय माहिती कसलं आहे ते.
हो सलाडसाठी आहे, भाज्या कटिंग करायसाठी आहे वाटतं, पण फ्रूट कटिंग नाहीये.
सलाडसाठी फ्रूट कटिंग पण आहे.
ऐकलं का? फ्रूट कटिंग नाहीये. ते म्हणते फ्रूट कटिंगसाठी आहे, हे भाज्या कटिंगसाठी.
दिलंय.
400 रुपयाला. त्यापेक्षा आपलं म्हणजे असे
अशा दातांनी काढून काढून खायचं.
असे कुठे त्यांनी काम वाढवायचं?
कॅटलचा काय भाव झाला बघून.
कॅटल तेवढ्यालाच
सोडून आले का?
समोर आहे तिकडे ते काय.
ए.
खरेदी केली काय मसाला, चाट मसाला
स्वॅट मसाला.
आम्हाला पाहिजे ते करायला. दादा घे, ठेव ना तिकडं तेलाचे डबे वगैरे ठेव. नाही हे घेतले.
पिशवीची
हे यांच्या डॉगींसाठी बिस्किट घे ना, घे तुला घे. ते वेगवेगळे
ॲक्च्युली एवढं सामान झालं होतं की ते बिलिंग करायला पण खूप टाईम लागत होता, कारण का ते एक एक गोष्टी त्यांना त्या स्कॅन करायला लागतात, म्हणून तिथेच आमचा जास्त वेळ गेला. आणि हे आम्ही काय काय घेतलं तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओमध्ये आई दाखवेलच. तर तोपर्यंत फक्त तुम्ही हे बघा की आम्ही किती घेतले आणि लास्टपर्यंत बघा की ही खरेदी कितीची झाली फक्त.
स्पेशली माझ्या डॉगींसाठी.
हा त्यांच्या डॉगींसाठी. आणि ही गुळ पावडर.
डॉगींसाठी दोन घेतलेले एका एक वरती एक फ्री आहे.
हो गुळ पावडर ते आता मी गुळाचा चहा पितो ना. हे तो घेतलं का रे तुला? ही कोणती मोसली घेतली त्यांनी, दोन घेतली का? वेगळे वेगळे.
घे ना लगेच पिशवीत टाक. बरं हो तिथं.
भरपूर ऑफर होते याच्यावर.
लिक्विड आणि हे वेगळं घ्यायचं म्हणजे नाही, हे सगळं वेगळं घेते का? लिकेजचा प्रॉब्लेम नको. डॉगींना. आणि हे पार्लेची बिस्किट कधी कधी पाण्यात खातो, पाण्यामध्ये डुबून त्याला आवडतं. आलं लसूण. हे काय घेतलंय हाजमोला?
हम्म.
काचेची काय? हे काचेची बॉटल आहे अशी.
हम्म. हो.
अरे बापरे, सांभाळावं लागणार. बघ, तीन माणसांना वेगळं वेगळं केलं. झालं. झिरं होतं, बेसिन करून घेतो त्याच्यासाठी. त्याचा रेट बोलली
ते वेगळे आहेत का?
हा हे कम्फर्ट कपड्यांना तर रोज लागतं हे कम्फर्ट. पितांबरी. हो, लवकर लवकर ये.
सगळं सामान घेतलेलं आहे आणि आता फायनली
काय बघायचं काम चालू आहे. बंद झालं, बंद झालंय बघा इकडे सगळं लाईटी वगैरे बंद झाल्यात.
बंद झालं.
पण मी असंच करते, उशीर येते त्याचं अगदी सगळं बंद होईपर्यंत मी सामान घेतच राहते. एक एक आणायचं आपलं. ए, माझा मोबाईल कोणाकडे?
LGचा आहे, LGचा तो आहे,
माझ्याकडे
हा.
पण तो 55 वाला आहे, म्हणजे 55 K, 55 K होता, 55 इंच आहे.
अच्छा अच्छा.
आपलीच एक गाडी राहिली फक्त आता, बाकी कोणाचीच नाही.
हो.
हे बघ, इथे शॉपिंग मशीन आहे, वॉशिंग मशीन, डबल डोरचा फ्रीज, 4799.
हम्म. बनवून घेतलेल्यासाठी होतो पण घेता आणि
काय फ्रीज
कुठं?
हे?
फ्रीज कसा बनवला?
हा, हे पण बनवलं, फ्रीज बनवलं.
फर्निचर आहे.
हे पण असं घरी जाऊन किती ते मोस्टली तर करून दिली. मला वाटलं की ते मोस्टली बिल काय.
बिल किती झालं? किती बिल झालं? मी बोलले, मला घरी बोलले जास्त घेणार, म्हणले नाही काय नाही, थोडंसंच घेणार, 2-3 हजाराचं सामान घेणार आहे. घरात प्रत्येक वेळा तसंच करते घरातून निघताना, आणि होतं एवढं.
आणि पुढे गेलं काय?
हा आपला ड्रायव्हर आहे. ड्रायव्हर, आपला ड्रायव्हर ट्रॉली पण सांभाळतो, गाडी पण चालवतो. तुम्ही नाही तो बघतो, त्याला काय ऐकायला येत नाही. <laughs>
तर आता आम्ही घरी जातो, तर सगळं सामान वगैरे डिक्कीमध्ये ठेवलं मी. आणि एक सांगायचं होतं की जे आपल्याला आता नवीन मेंबर्स बघताय, जे आपले फॅमिली मेंबर्स बघताय नवीन, तर त्यांना हे काय लवकर कळणार नाही की आपल्या ब्लॉगमध्ये काय चाललेलं आहे. त्यासाठी तुम्ही तो ब्लॉग माझा डे वनपासून जे ब्लॉग तुम्ही सगळे बघत या. आणि मेन म्हणजे या ब्लॉग्सला प्रेम द्या भरभरून, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. आणि ब्लॉग आता संपलेला नाही आहे, लास्टला बघा, लास्टला ते सामान पण घरी कोण आणतं फक्त एवढं बघा, म्हणजे तुम्हाला कळेल मी काय काय करतो. आणि फक्त बघा तुम्ही, आता काय नाही बोलणार याच्या पुढे मी, तर तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत आता बस. बघा ड्रायव्हर पण मीच, कुली पण मीच, लोडर पण मीच आहे. आणि हे लोक एकदम आरामात आलेत, फक्त ती एवढी छोटी बॅग घेऊन आलेत, फक्त नखायला लागलं. ती काय दाखवते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. येतो मी. श्री स्वामी समर्थ.